नमस्कार, मी सौ मंजुषा कुर्डुकर Manjulvaani या यूट्यूबवरील चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना चैत्र प्रतिपदा अर्थात गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. गुढीपाडव्यानिमित्त नवीन वर्षाचा नवीन संकल्प करण्यासाठी म्हणून मी तुमच्यासमोर एक नवीन सिरीज घेऊन येणार आहे. काय असणार आहे यात, तर काही जुन्या आठवणी, त्या संबंधित काही गाणी, काही कथा, काही गोष्टी आणि खूप साऱ्या गप्पा असा हा आपला प्रवास असणार आहे. तर या सिरीजचं नावच आहे मुळी आठवणीत रमताना. आणि या आठवणीत रमताना या सिरीजमध्ये सगळ्यात पहिली गोष्ट, कारण पाडवा आहे आणि त्यामुळे मला असं वाटलं की आपण पाडव्याशी संबंधित काहीतरी गोष्ट सादर करूया. आणि मग मला आठवलं की लहानपणी बालभारतीच्या पाठ्या पाठ्यपुस्तकामध्ये एक धडा होता, पाडवा गोड झाला. तर तीच कथा आज मी तुमच्यापुढे सादर करणार आहे. ही कथा आहे एका गरीब, अत्यंत गरीब कुटुंबामध्ये राहणाऱ्या तीन भावंड आणि त्यांच्या आईची. वडील नसल्यामुळे ही विधवा आई मोलमजुरी करून ह्या मुलांना सांभाळत असते. अत्यंत अत्यंत गरीब परिस्थितीत सुद्धा हसत खेळत आणि खूप चांगले संस्कार आपल्या मुलांवर देणारी ही आई आणि यांची ही कथा तुम्हाला नक्की आवडेल. काही जणांना त्या आपल्या जुन्या आठवणींमध्ये ही कथा घेऊन जाणार आहे. तर चला सुरुवात करूया. या कथेचे लेखक आहेत अ श अग्निहोत्री. तर यांनी लिहिलेली ही कथा आहे आणि तीच आज मी तुमच्यापुढे सादर करत आहे. लहानपणी लेखक सांगतात की अत्यंत हलाखीची परिस्थिती होती. कित्येकदा घरात एक वेळेला पुरेल एवढं सुद्धा अन्न नसायचं. मग ज्या दिवशी काहीच खायला नाही आहे त्या दिवशी आम्ही थंडा फराळ करायचो, म्हणजे काही नाही, फक्त एक तांब्याभर पाणी प्यायचं. आणि अशा वेळेला आई आम्हा तिघा भावंडांना कुशीत घ्यायची आणि तिच्या लहानपणीच्या काही छान छान गोष्टी सांगायची. तिच्या लहानपणीच्या त्या गोष्टी ऐकताना आम्हाला असं वाटायचं की त्यापेक्षा आपली परिस्थिती सध्याची खूप छान आहे आणि त्यामुळे आम्ही पण सुखी समाधानाने आईच्या कुशीत झोपी जायचो. माझ्या आईला कोंड्याचा मांडा करण्याची, म्हणजे अत्यंत खराब वाईट परि पदार्थातून सुद्धा खूप चांगलं काहीतरी पदार्थ बनवण्याची कला अवगत होती आणि त्यामुळे आम्ही खूप आनंदात राहत होतो. त्या दिवशी दुसऱ्या दिवशी पाडवा होता आणि आईला मोलमजुरीचे काहीच पैसे मिळालेले नव्हते. कामावर जाताना आईने आम्हाला सांगितलं की बघते आज मालकीणबाईला काही पैसे मिळतात की नाही, मागून बघते, कदाचित देतील त्या, उद्या पाडवा आहे.
तर मी विचारते. आणि आज डब्यामध्ये दीड भाकरी आहे, आत्ता तुम्ही एक एक चतकोर आत्ता खा आणि एक एक चतकोर रात्रीसाठी शिल्लक ठेवा. आता हा एक रुपया, एक रुपया कुठला आला, एक पैसा, एक पैसा तिने ताईच्या हातात दिला आणि सांगितलं की या एक पैशाचं तू समोरच्या हॉटेलमधून उसळ आण आणि भाकरीसोबत तुम्ही तिघं आता खाऊन घ्या, जेवण करा, असे म्हणून आई निघा निघून गेली कामावरती. आणि मग त्या धाकट्या भावाला त्या दिवशी पोटात खूप दुखत होतं. तो म्हणाला की बापरे, माझं पोट तर खूप दुखतंय, मी आता काही खात नाही, असं म्हणून तो शाळेमध्ये निघून गेला. मलाही फारशी काही भूक नव्हती आणि मला असं वाटलं की आत्ता चतकोर रात्री चतकोर खाल्ल्यापेक्षा रात्रीच अर्धी भाकरी खावी म्हणजे पोट भरेल, आणि म्हणून मी नुसतंच पाणी पिलं आणि दप्तर घेऊन शाळेमध्ये गे-, गेलो. संध्याकाळी आई कामावरून वापस आली. मग आईने आम्हाला बोलावलं आणि म्हणाली की आता तुम्ही तिघंजणं जेवण करून घ्या. आईच्या पडलेल्या चेहऱ्यावरून आमच्या लक्षात आलं होतं की आईला बहुतेक काही पैसे मिळालेले नाहीत, मालकीणबाईंनी तिला काही पैसे दिले नाहीत. पण आईने तसं काही आम्हाला दिसू दिलं नाही आणि आम्हाला म्हणाले की तुम्ही जेवण करून घ्या, मला काही भूक नाही आहे. मग आम्ही असं म्हणून आईने डबा उघडला आणि पाहते तर काय, त्यामध्ये काहीच नव्हतं. आई म्हणाली, अरे तुम्ही सगळी भाकरी सकाळीच संपवलीत की काय, असं म्हणून आईने ताईकडे आणि आमच्याकडे आळीपाळीने पाहिलं. ताई काहीच बोलली नाही, घुम्यासारखी बसून राहिली. मग आईने आमच्या दोघांकडे पाहिलं आणि तिच्या लक्षात आलं की या दोघांनी पण काहीही खाल्लेलं नाही आहे, हे पूर्णपणे भुकेले आहेत. ते त्यांच्या पडलेल्या चेहऱ्यावरून आईच्या लक्षात आलं. मग आई रागाने म्हणाली, विमल काय गं हे, तू एकटीनेच सगळी भाकरी संपवलीस की काय? पण ताई ताई मात्र हू की चू करेना, एक अक्षर बोलेना, नुसती घुम्यासारखी बसून राहिली. मला सुद्धा ताईचा फार राग आला की अशी का वागत होती काही कळतच नव्हतं. पण मग मी काही बोललो नाही, आई पण काही बोलली नाही. पण आईला अतिशय राग आलेला होता आणि वाईटही वाटत होतं. ती म्हणाली, आपली परिस्थिती किती जरी गरिबीची असली तरी पण माझी मुलं एकमेकांना प्रेमाने साथ देतात, एकमेकांना धरून राहतात, म्हणून मला किती अभिमान होता. आणि विमल तू असं वागलीस का गं, असं म्हणून आई संतापाने तिच्याशी ती म्हणजे न बोलता आतमध्ये निघून गेली. आई शांतपणे पाणी पिऊन झोपी गेली. पण आम्हाला काही झोपही येईना, कारण एकतर आई म्हणजे जेव्हा आम्ही दुःखात असू तेव्हा आई आम्हाला जवळ घ्यायची, प्रेमाने कुरवाळायची आणि आम्हाला झोप लागायची. पण ती रात्र आमच्यासाठी अतिशय भयंकर गेली. कशी बशी सकाळ झाली. सकाळी आई उठली, आईने स्नान वगैरे सगळं आटोपलं आणि ती आम्हाला म्हणाली की पाहते आज तरी काही मुल मालकीणबाई देतात की नाही पैसे, बघते, मागून बघते, मी जाते, असं म्हणून आई निघणार एवढ्यात ताई समोरून येताना दिसली. ताईच्या हातामध्ये एक असा पितळी डबा होता. डबा उघडून पाहिलं तर काय, त्यामध्ये चार लाडू होते.
काय गं हे, कुठून आणलेस हे लाडू, कोणी दिले तुला, असं आईने विचारल्यावर ताई गालातल्या गालात हसली आणि म्हणाली, आई काल जी दीड भाकरी उरली होती ना त्याचा मी बारीक कुस्करा केला आणि तू जे पैसा दिला होतास ना एक पैसा, त्याचा मी वाण्याच्या दुकानातून गूळ आणला आणि ती भाकरी आणि गूळ मिसळून मी हे चार लाडू बनवून ठेवले आहेत. आईला एकदम गहिवरून आलं. आई म्हणाली, हो का गं? ताई म्हणाली, हो ना, आज पाडवा आहे आणि मला असं वाटलंच होतं की मालकीणबाई काही पैसे देणार नाहीत आणि त्यामुळे पाडव्याच्या दिवशी का होईना पण तोंड गोड करावं काहीतरी खाऊन, आणि म्हणून मला हे आयडिया, मला ही युक्ती सुचली आणि म्हणून मी अशा प्रकारे लाडू बनवून ठेवले. असं ताईने म्हणता क्षणी आईने आम्हा तिघा भावंडांना जवळ घेतलं आणि अशा प्रकारे पाडवा गोड झाला. किती गोड कथा आहे नाही? म्हणजे पहा किती विरोधाभास आहे. आपण सध्याच्या काळामध्ये जेव्हा आपण पाडवा आला की वर्तमानपत्रात पाहत असतो, मोठमोठ्या जाहिराती येतात, सोन्याच्या, हिऱ्याच्या, चांदीच्या दागिन्यांवरती मोठ्या प्रमाणात सूट दिसते, डिस्काउंट दिसतं आणि म्हणून आपण खरेदी करावं यासाठी ते भरभरून आपल्याला बळी पाडतात. त्याचप्रमाणे प्रत्येक सामान्य कुटुंबात सुद्धा पाडवा म्हटलं की काहीतरी अशा प्रकारची मोठी खरेदी करण्याचं स्वप्न आपण पाहत असतो. म्हणजे काहीतरी खरेदी केली, काहीतरी असं काही केलं तरच आपला पाडवा हा सण साजरा होणार असतो असं आपल्याला वाटतं. पण त्या त्या तुलनेमध्ये या गोष्टीतला पाडवा आपण नक्कीच पाहिला पाहिजे आणि अशा प्रकारची पॉझिटिव्हिटी, एक प्रकारची सकारात्मकता आपल्या विचारांमध्ये आणली पाहिजे. लोकांकडे ज्यांच्याकडे खायलासुद्धा नाही आहे त्या तुलनेत आपण किती सुखी आहोत, म्हणून आपण आपल्या आहे त्या गोष्टीबद्दल तक्रार करणं आपण सोडलं पाहिजे आणि हाच मतितार्थ आपण या कथेमधून घेऊया. आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि आजची ही कथा आणि माझ्या या सिरीजसाठी तुम्ही भरभरून प्रतिसाद द्याल याबद्दल मला नक्कीच खात्री आहे. तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हां, धन्यवाद.